नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आम्ही आलो आहे शेतावरती, इकडे नांगरणी चालू आहे. आज भात लावायचा आहे. आता चिखल चालू आहे. चिखल झाल्याच्या नंतर मग भात लावायला चालू करणार. तिकडे चिखल करतायत. चिखल झालं की मी भात लावायला सुरुवात करणार.
आता कसं कसं केलं का? हे ह्याच्या टायमाला परत लावलं.
इथे मध्येच एक दगड आहे, ते दरवर्षी प्रॉब्लेमच करतो.
हा तिकडे टकोरा खाऊ लहान असं चालेल, मागं ठेवून दिला.
खूप मोठं दगड आहे, त्यामुळे काढू शकत नाही. मध्ये शेतामध्येच आहे नेमकं ते पण. हे बघा, पाऊस नसल्यामुळे थोडं चिखल कमी झाला आहे. आता मग थोडा पाटापाटाने पाणी आणून चिखल करून घ्यायचं. मग पूर्ण चिखल झाला की भात लावायला चालू करणार. हे बघा, अजिबात पाऊस नाही आहे, ऊन पडलं आहे. हे बघा, आई इकडून पाटाने पाणी आणते आणि तिकडे पुढे आव्हान काढतात. हां, इकडे आव्हान काढतात. तर चला बघूया कसे काढतात आव्हान. पाऊस अजिबातच नाही आहे.
मी काय कपात करते.
मदा खेळायला आलेस का पण? हा कोंबड्या कोंबड्या काय सांगतो? ही बोलली असेल मनीषला.
ही काय बोलला? तो बोलला रोहित दादा हवा होता मगाशी.
असा बोलला.
नाही बोलला ही. मग
आज कुठे गेले आज?
तिकडे आहे तिथं.
कुठं?
सगळी कसं काय आबा झाले? हा बरं, इथं मधीच बघ काय हा बघ तिथं आलाय तो एक ठिकाणी.
तिकडे झाडं आहेत तिकडे फक्त गेले.
लगेच टाकले
नाही तिकडनं येत होती नाही.
आलाय उभा होता.
गाडी होती तिथे.
माझ्या खाली
तिथं उभा होता. तिथं होती कुणाची तरी. हा असंच उभा
काल बोललो
नाही बघ. काय
मनसच्या जाते आहे
घरात
पण नाहीच बोलणार.
हो.
हा जाणार राखण्याला आता हो. माणसं अशी कशी, माणसं कशी अशी समोरून चांगली असतात.
मग आम्हाला नांगर धराय, आम्हाला नांगर धराय किती राखून काय जाणार?
आणि हे वरपाय जाणार अशी बोलणार.
हल्ले तर राहू दे, आजची उद्या करू. मग राहतील बैल बांधून. आहेत तयार नांगरे आमचे, पण माहीत काही तेवढा होत नाही ना.
आहे नांगरे आहेत ग, पण ते काय कसं सगळ्यांनाच बैल सारखं वय नाही मग.
नाही सारखं नाही, ते बैल बाहेर पडतात ना,
आणि बैल बाहेर पडतात लोकांचा भार आणि मला बांध कसलं एक वाजता बघितली
बाहेर पडतात. आणि माहितीवाला पाहिजे. हे बाण कसलं आहे? हो, तुम्ही माहिती आहे ना ह्यांच्या उन्हात होती.
मानीच्या शिरला असता तो.
यांच्या उन्हात ते तुम्ही यांच्यात आलेच होते का हो?
मग
म्हणजे त्या वर्षी माहिती ना?
हा, ते 1-2-3 वर्ष झाले आता.
हा नाही, मला तर सीताराम बाबा होत.
सीताराम बाबा तेव्हा.
हा आणि ठेंग्या होत आणि ह्याच्या
हा.
हम्म.
तोंड्यातच या मधल्या
किरवा
कुठं आहे?
आणि ठेंग्यावनी नांगर धरलं ना त्यांना नाही वय बांधात कसं ते पाय दिल्याची बांध खाली हे व्हायची.
हा बघ किरवा, मग इकडे खाली बस. हा बघ, हा बघ किरवा ना, बघितला
हम्म.
आणि चंद्रकांत बाबांनी हे त्याच्या हातात घेतलं आणि बैलांचं इतका
त्याच्याच होता. अजून होता तिथं
कुठं
केलं ना मांडीवर खाली आवाज
तिथं आणि शोधलं.
पकडायचं मग?
ह्याला पकडू
त्या अर्णव दादाला सांग पकडाय, त्याला पकडाय सांग.
पहिली ताई आले काय
ही होती ना ती उलटी कोलांटी खाल्लं ना मान्यनी, म्हणून नाही तर पुराच गेला असता.
थांब तिकडं.
हो
बारक्यावनी धरलं नाही तर नक्कीच गेला असता.
गेला मग
त्याच्या हातात ना चंद्रकांत बाबांनी घेतलं.
पटकन उडी मारून
आणि हे बाण कसं टोकणं पडतात ना.
उंच चला अडचणीची जागा ना, जागा ना.
हा अडचणीची जागा, त्याला कसं नांगरवालाच पाहिजे.
त्याचा कसं खाली खाली कसा.
हा.
आता चिखल करून होतोय. इकडचा चोंडा झालाय, ह्या चोंड्याची चिखल झाले. आता पुन्हा लावायला घेऊ तेव्हा एकदा चिखल होईल. हे बघा, एकदम असा एकदम पातळ पातळ झाला पाहिजे चिखल, तर भात लावायला थोडं इझी पडतो. पूर्ण पाण्याने पाणी सर्वीकडे पसरून चिखल करून घ्यायचं.
खूप ठिकाणी आता ट्रॅक्टरचा उपयोग करतात. आम्ही बैलजोडी लावून नांगर लावून चिखल करून घेतोय.
मला मारला तर तुमच्या नाटक्या नसतात तर तुम्ही राहतो हे ना रात्रभर इथनं हो.
वरती भात काढतात, आव्हान काढायचं काम चालू आहे.
आता तिला मी उभी नाही करणार आहे बस.
हे चोंडे लावून झालेले आहेत खाली,
थांब बाबा, आता त्याच्यात करू दे.
हे चोंडे लावून झालेत आणि हे वरचे 4 चोंडे बाकी आहेत आपले अजून.
त्याचा आग लाग कुठून आली तरी पण दोन बसवते.
कोण आलंच काय रे?
हो बोलव आहे ना, काय ह्याची होते लावाय बोलव का? ए आहे ना बाबू उठ.
चला हे लावायला बोलवा पटापट.
ए उठ टाक आता. आता बस झालं. आधी ते टाकून घे सारखं दा.
आता ह्या पूर्ण चोंड्यावर आपण मूठ टाकून घेऊया, म्हणजे आव्हान लावताना आपल्याला इझी पडेल. एकसारखं बाहेर जाण्यापेक्षा एका लाईनीत टाकून घेऊया. असे कसे टाकतात ते दाखवतो. हे बघा तिकडे मूठ बांधून ठेवलेला आहे, हा इकडे उरलेला आव्हान आहे. हे बघा असे लाईनीत टाकत जायचं, असे सिंगल सिंगल थोडे एक एक. हे बघा असे व्यवस्थित पद्धतशीरपणे मूठ टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर भात लावायला सुरुवात करा. इकडे भात लावणीला सुरुवात झाली आहे. बघा कशा प्रकारे कोकणात भात लावला जातं. पुन्हा आधी चिखल करायचं, त्याच्यानंतरला एकदम मऊ मऊ चिखल झाला की त्याच्यात भात रोवत जायचं. आता गावी खूप प्रमाणात शेती कमी झाली, नाहीतर आधी ह्यापेक्षा खूप माणसं असतात मदतीला, की गावी पूर्ण माणुसकीचाच हात असतो. माणुसकीने लोकं एकामेकाला मदत करत असतात. बघा पूर्ण चिखल झाला आहे, त्या चिखलात पटापट भात रोवून भात लावायचा असतो.
भाताच्या मुठी आम्ही आधीच पाटी टाकून ठेवलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून जे लोक भात लावतात त्यांना बाहेरून ते आणता नाही येत, म्हणून आधीच टाकून ठेवायचे लाईनीमध्ये, म्हणजे अंदाज पण येतो की किती लागणार आहे तिथे. जर अजून लागणार असेल तर अजून भात तिकडून घेऊन यायचं मूठ. तर बघा कशा पाठीमागे टाकून ठेवल्या आहेत आम्ही, जेवढ्या लागतील तेवढ्या हाताजवळ ठेवायच्या, बाकी पाठी पाठी फेकत जायचं. तर एवढं लावून झालं पटकन. पाऊस नाही आहे, ऊन पडलेला म्हणून थोडं कंटाळा येत होता उन्हामध्ये भात लावायला. पाऊस असता तर थोडं बरं वाटलं असतं, थोडं गार गार. हे बघा चिखलातून काय करते, लहान मुलांची मजा चिखलामध्ये. <laughs> चिखलात खेळते. आपण पण असे दिवस काढलेले आहेत चिखलामध्ये खेळून, मजा यायची. शाळेला कधीतरी दांडी मारून भात लावायला जायचो, घरचे पण ओरडायचे नाही कारण की शेतावरती आलो आहे म्हणून. <laughs> हे बघा एवढं भात लावून झालं आहे पटकन. हा पहिला चोंडा आणि ह्या दुसऱ्या चोंड्यामध्ये आता आम्ही भात लावायला घेतला आहे. एक चोंडा लावून झाला, आता दुसऱ्या चोंड्यामध्ये आल्यात महिला. आता इथून सुरुवात करणार. हा पूर्ण लावून झाला, आता दुसरा चोंडा. आम्ही इकडे पाठीमागे भात लावतोय.